हा खरंच हो, पण नको ना चावू मला.
परत ग्लास दे ना भरून त्याला.
हा
ए
पाणी देऊ का?
चावू नको ना.
पाणी देऊ?
ए परत भरून दे ना ग्लास तो. काय करतो बघू ना, परत देऊ ना भरून.
मग ये दीदी जवळ बस, ये दीदी जवळ बस.
हे बघ पाणी घे.
ते
तो तो तो
तुला राग आला का रे?
हो.
तो तो
पाणी का पित नाही पण?
पाणी काय कराय पीस नाही? हा नको.
पाणी पी ना. काय कराय?
नाही.
हा
पाणी पी.
तो
हो.
तो बघ रागात फेकला त्याने.
पर, पर, ए, परत दे रे भरून, परत दे भरून.
नको नको, जाऊ दे, नको रे.
कंटाळलाय तो.
यो यो घे ना, यो घे ना, चना खा ना,
नको, इरिटेड होईल, इरिटेड.
नाही ना, दे ना एक व्हिडिओ काढू दे. ठेव ना तिकडे.
यो चना खा ना,
घे पाणी पी.
पाणी पी.
पाणी पी, पाणी पी.
पाणी
यो
पाणी पी.
पी.
यो पाणी पी. नको ना, अरे नको ना हुरू, राग आलाय तुला.
राग आला त्याला.
थांबा ना ताई, काय करतो बघू. तो बघ.
अरे किती वेळा सांडवशील?
काळू राग आलाय.
तुमचा बाबा आलाय ना,
काय राग आला तुला?
हे काळ्या,
खाऊ नाही ना त्याला, गोड नाही पियाचं ते. चना आणलात ना? चना
नाही, त्याला गोड नाही देत जास्त.
गोड नाही खाऊ.
काल्या,
अरे पण तू मला काय करायचं बघतोय, पण मी इथं बसलो ना.
काल्या.
नाही,
खाऊ पाहिजे तुला? खाऊ पाहिजे?
तो त्यांनाच टोचतोय.
हा
त्याने ओळखलं ना दुसरी वेळ नाही म्हणून.
काय गाव.
ही दुसरी खाऊ पाहिजे? हो हो.
हो, ओळखला त्याने.
मग ओळखलास का रे? ओळखलास आम्हाला? आम्ही आलेल ना, तर आम्ही आलेल ना, मग मग बरा तू बघतो आम्हाला. इथे मांडव बस, मांडव बस, पण इथं चावू नको मला. मग हा आता चावू नको. काय नाही खाऊ, चणा खातो. अरे पण या चावतोस ना.
अयो बा.
हा अरे चावू नको ना, तू काय चावतो मला? काय हो करतो मग? ये डोला काढशील,
हो, बोलतो दुसरी.
डोला काढ. हो बोलतोय. मग चावू नको असं समजत आहे ना तुला?
चावू नको.
हम्म.
तू शहाणा आहेस ना? तू शहाणा आहे ना?
मग ती दीदी बा काय बोलते तुला? दीदी दीदी आवाज देते kalu. काय बोलते दीदी? kalu.
काल्या जेवला का?